हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, अशी सुंदर आपली गडवाल सिल्कची साडी आहे, त्याची न्यू ट्रेंडिंग अशी ब्लाऊजची डिझाईन मी आज तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता, ऑरेंज कलरची साडी आहे, त्याचे असे मी काठ कट करून काढून घेतलेले आहे. ते जोडून आपल्याला मस्तपैकी काटापासून डिझाईन बनवायची आहे. बघू शकताय, असे तीन आपले वेगवेगळे काठ आहेत गडवाल साडीचे. अगदी डिझाईन न्यू ट्रेंडिंग आहे, खूप छान दिसते. काठापासून तुम्ही विचारही करणार नाही की फक्त एवढ्या छोट्या काठापासून इतकी सुंदर डिझाईन बनवू शकते. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, उंची आपली 15 आहे, छातीची घडी आपली 10.75ची आहे, शोल्डर 5.25 व मुंडा 5.25 आहे. बघा, नेहमी आपण गळा रुंदी 2 घेतो, आता गळा रुंदी मी 3 घेणार आहे व गळा रुंदी 3 घेऊन गळ्याची उंची टाकून असा बॉक्स तयार करून घेणार आहे. बघू शकताय, बघा, इथून परत आपला जो दुसरा गळा आपण काठचा जोडणार आहे त्याला आपण 2.25 गळा रुंदी टाकून अशी डिझाईन बनवून घेणार आहे. बघा, अशी मी गळा रुंदी टाकून घेतलेली आहे. गळ्याची उंची आपली 11.5ची आहे, कारण गळा आपला तयार 9.5 9 तयार होणार आहे. बघा, मी असे 11.5वरती टिक मार्क करून घेतलेले आहे व एक बॉक्स तयार करून असा घ्यायचा आहे. बघू शकताय, इथून इथं असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बघा, आता मी गळ्याची कशी नवीन पद्धतीचा कसा गळा करते बघा. खांद्यापासून असा थोडासा वक्र व बाहेरच्या साईडला 1 ते 1.5 इंच असा घेऊन हलकासा आकार मी देऊन घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, थोडासा मी डार्क करते. हो बघा, इथं थोडासा पानगळ्याचा कसा आपण शेप देतो खालच्या साईडला तसा शेप देऊन असं मी अर्धवर्तुळाकार उलट्या साईडने असे अर्धवर्तुळाकार गोलाकार असे ड्रॉ करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, थोडंसं आणखी डार्क करते. हे बघा, उलट्या साईडने अर्धवर्तुळाकार असे मी डिझाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. जशी डिझाईन मी ड्रॉ केलेली आहे अगदीच तशी डिझाईन मला कट करून घ्यायची आहे. बघू शकताय, गोलाकार करताना फक्त डाव्या हाताने थोडा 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 कपडा सरकवत कटिंग करायचं आहे. अगदी व्यवस्थित असं आपलं हळूहळू एकदम कटिंग करून घ्यायचं आहे.
आपल्या गळ्याचं कटिंग झालेलं आहे. बघू शकता गळा आपला किती सुंदर दिसत आहे, अगदी काहीतरी युनिक आहे. हे आपलं मेन फॅब्रिक आहे, त्याच्यावरती मेन फॅब्रिक सवच ठेवायचं, गळा उलटा ठेवून व्यवस्थित अशा सगळीकडे मार्जिन समान राहील असं बघत आपल्याला सुई वगैरे सगळे अटॅच करून घ्यायचे आहेत. बघू शकता सुई लावणं खूप गरजेचं आहे. सुई लावल्यामुळं काय होतं, दोन्ही कपडे एकत्र अटॅच राहतात, मागे पुढे होत नाहीत. यासाठी सुई लावणं खूप गरजेचं आहे. म्हणून सगळ्या ब्लाऊजला अगदी व्यवस्थित अशा सुया लावून घ्यायच्या. बघा पाव इंचाचं मार्जिन पकडत जसा गळा आहे तसा अगदी व्यवस्थित आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. फक्त पाव इंचाचंच मार्जिन पकडायचं आहे. बघू शकतोय जसा गळा आहे एकदा तसा हळूहळू हळूहळू सुईने हळूहळू मशीन मारत आपल्याला कपडा सरकवायचा आहे. बघा इथं कोपरा आला, सुई खाली घातली, कपडा फिरवला. बघा आता इथं परत कोपरा आला, सुई खाली ठेवायची तशीच, सुई हलवायची नाही, फक्त कपडा फिरवायचा. म्हणजे जे काय होईल, जे आपला अर्धवर्तुळ आकार, जे आपले शेप आहे, जिथं कोपरा आहे तिथं व्यवस्थित आपला कोपरा येईल. त्यामुळे प्रत्येक स्टेप ठिकाणी, प्रत्येक कोपऱ्याच्या ठिकाणी सुई खाली ठेवणे न हलवता व फक्त कपडा फिरवून परत टीप मारणे हे खूप गरजेचं आहे. बघू शकता तुम्ही. जसा गळा आपण स्टिच करून घेतलेला आहे तसा सगळा व्यवस्थित असा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय मेन फॅब्रिक अगदी व्यवस्थित कटिंग करायचं, कुठेही आपला गळा कट होणार नाही किंवा आपण जी मारली ती टिप कट होणार नाही, ह्याची काळजी घेत अगदी व्यवस्थित असा संपूर्ण गळा कटिंग करून घ्यायचा आहे.
संपूर्ण गळ्याला छोटे छोटे सगळीकडे अगदी व्यवस्थित असे कट्स देऊन घ्यायचे. कोपरा जिथं आपण गोल आकार काढला आहे तिथं सगळीकडे छोटे छोटे कट्स द्यायचे. कट्स दिल्यामुळं काय होतं, प्रॉपर आपलं अस्तर आतल्या साईडला व्यवस्थित असं फोल्ड होतं आणि अस्तर फोल्ड होताना काहीच प्रॉब्लेम येत नाही, अगदी परफेक्ट असं फोल्ड होतं. हे पाठीतलं आपलं कमरपट्टी आहे ती पण मी डायरेक्टच लावणार आहे. बघू शकता तिथं पण आपल्याला पाव इंचाचं मार्जिन पकडत डायरेक्ट जोडून घ्यायचे आहे. बघू शकताय तुम्ही डिझाईनच्या मधून गळ्याच्या व पाठीत मध्ये हात घालून आपल्याला अस्तर उलटवून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित उलटवून घेऊन सगळे जे कोपरे आपले आहेत ते अगदी व्यवस्थित असे सुईने सगळे कोपरे व्यवस्थित असे बघा बाहेर काढून घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही अशाच ह्या पद्धतीने मी सगळे कोपरे बाहेर व्यवस्थित काढून घेतलेला आहे. हाताने अस्तर व मेन फॅब्रिक व्यवस्थित असं प्रेस करत आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित अशी काठावरून सगळी एकदम कडेने व्यवस्थित अशी आपली दाबटीप आली पाहिजे. बघा इथं आपला कोपरा आला आहे. मी सुई खाली ठेवून कपड्यातच सुई खाली घालायची आणि कपडा फिरवायचा. बघा तर परत इथं आपला कोपरा आलेला आहे. अगदी कोपऱ्यावर बरोबर काठावर अशी सुई घ्यायची, सुई खाली ठेवायची आतच कपड्यात व परत फक्त कपडा फिरवायचा व टीप मारायची. प्रत्येक कोपऱ्याला अशीच पोझिशन घ्यायची आहे. बघा इथं कोपरा आला, सुई खाली ठेवली, कपडा फिरवला. इथं कोपरा आला, सुई खाली कपड्यातच ठेवली, कपडा फिरवला. सुईवरती घ्यायची नाही, सुईवरती काढायची नाही. बघा जिथं जिथं कोपरा आपला थोडासा आत गेलेला आहे तिथं मी परत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोपरा काढूनच मी अगदी व्यवस्थित अशी पूर्ण गळ्याला दाबटीप मारून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही, तुम्हाला व्हिडिओ दिसत असेलच.
बघा किती सुंदर असा आपला गळा तयार झालेला आहे. अगदी सुंदर असा आपला गळा दिसत आहे. बघू शकताय तुम्ही, जे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित मी कट करून घेतलेले आहेत. बघू शकताय, जे आपल्या पाठीचा भाग होता त्याला सुद्धा अगदी व्यवस्थित दापटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय, अगदी काठावरूनच दापटीप आपली आली पाहिजे. बघा किती सुंदर असा आपला गळा आलेला आहे. आता हे जे काठ आहेत ना ते बघा मी एकसारखे व्यवस्थित जोडून घेणार आहे सगळे. तिन्ही काठ एकत्र जोडून घ्यायचे, कारण काठ आपला खूप छोटा आहे व डिझाईन आपली जास्त ब्रॉड आहे. गळ्याची डिझाईनची गळा रुंदी ही आपली जवळपास 3.5 आपण घेतलेली आहे. त्यामुळे आपल्याला कपडा हा जास्तच पाहिजे. जवळजवळ 9-10 इंचाचा आपला कपडा पाहिजे शिलाई मार्जिन सकट पकडून आपल्याला. बघा उलटा करून मी बरोबर मध्ये सेंटरला अशी घडी घालून घेतलेली आहे. बघू शकताय. आता आपल्याला बंद बाजू आपल्याकडे ठेवून बघा बंद बाजूकडून गळा रुंदी 2.25 घेऊन परत मी एक बॉक्स तयार करून घेणार आहे व गळ्याची उंची 9.5 घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. परत खालच्या साईडनं सुद्धा 2.25च घ्यायचं आहे. घेऊन मी असा एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बघा आता इथं आपल्याला गळ्याला थोडासा बघा कोपऱ्यापासून थोडासा वक्र घेत बाहेरच्या साईडला 1 इंच घेत परत असा पंचकोनी गळ्याचा मी आकार देऊन घेतलेला आहे. बघा थोडासा मी डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा जसा गळा पंचकोनी मी ड्रॉ केलेला आहे अगदीच तसाच व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. बघा हा आपला पंचकोनी गळ्याचा कटिंग झालेला आहे. बघू शकता किती सुंदर आपला पंचकोनी गळा आलेला आहे. बघा आता हे पंचकोनी गळ्यासाठी ना मी अस्तर घेतलेलं आहे. कुठेही मी कॅनव्हासचा वापर केलेला नाही. कॅनव्हासचा वापर न करता गळा मी कसा करते ते दाखवते. बिना कॅनव्हाससुद्धा गळा खूप सुंदर होतो. जे एक्स्ट्रा लावले ना मी कपडा तुम्हाला दिसत असेल काठाला जॉईन केलेला आहे, तिथं आपला थोडासा कपडा मी कमी पडतो डिझाईनसाठी, मार्जिन आत काहीच राहत नाही, पण थोडासा किंचित कपडा मी मार्जिनसाठी आतल्या साईडनं जोडून घेतलेला आहे. बघा, अस्तरवर पॅक बंद बाजूकडे बंद बाजू ठेवून 1.5 इंचाचं आतल्या साईडला मार्जिन ठेवून गळा कट करून परत घ्यायचा आहे. हा कपडा सव्वाचा ठेवायचा. हा कपडा उलटा ठेवायचा. बघू शकता तुम्ही जसा गळा आहे अगदी तसाच व्यवस्थित ठेवून बघा. सुया लावून सगळ्या गळ्याला घेतल्या तरीही चालेल, पण मी सुया लावलेल्या नाही आहेत. मी डायरेक्ट गळा पाव इंचाचं मार्जिन पकडत तसाच स्टिच करत आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, इथं कोना आलेला आहे. कोनाखाली सुई खाली घातली कपड्यात, कपडा फिरवला व टेप मारले. बघू शकताय तुम्ही. इथं पण सगळ्या गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहे. परत आपल्याला हा अस्तरचा कपडा आतल्या साईडला व्यवस्थित असा फोल्ड करून दाबटीप मारून घ्यायची. बघा, इथं परत कोपरा आलेला आहे. त्या कोपऱ्याला सेमच पोझिशन आपल्याला दाबटीप मारताना करायची आहे. बघा, इथं थोडासा माझा गळा आत गेलेला आहे, त्यामुळे थोडासा अंगठा घालून बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकताय तुम्ही.
बघू शकताय किती सुंदर आपला पंचकोनी तयार झालेला आहे गळा. बघा आता हे जे कपडा आहे ते अगदी व्यवस्थित असं ठेवून इथे गळ्याला व्यवस्थित ठेवून सगळ्या गळ्याला बरोबर मध्ये सेंटरला ठेवायचं आहे. सगळीकडे समान आपला काठ राहील ह्याची काळजी घेत बघा. आता हे तर मी मध्य सेंटरवरती बरोबर मध्य सेंटरला जितका मला कपडा एक्स्ट्रा काटवरती पाहिजे तेवढा ठेवून अगदी व्यवस्थित अशी डिझाईन ठेवून घेतलेली आहे. बाहेर किती काट राहणार आहे हा व्यवस्थित चेक करत असा संपूर्ण काटवरती जे आपलं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित ठेवून सगळ्या गळ्याला सुया व्यवस्थित लावून घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला टीप मारताना फार त्रास होणार नाही आणि कपडा वेगळा होणार नाही. बघू शकताय तुम्ही संपूर्ण काठावरती अगदी व्यवस्थित काठ आणि मेन फॅब्रिक काठावरून अगदी व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. परत सेम पोझिशन करा जिथं कोपरा आलेला आहे. बघा आता इथं कोपरा आला आहे, सुई खाली ठेवली कपड्यात तशीच परत गोलाकार साईजमध्ये कपडा फिरवून घेतला. सगळ्या पद्धतीने असेच मारून दोन्ही कपडे एकसाथ व्यवस्थित अटॅच करून घेतलेले आहे. सगळीकडं व्यवस्थित काठ ठेवताना कपडा वरती ठेवताना सगळीकडे व्यवस्थित आपले काठ एकसारखे आलेले आहेत किंवा नाही आहेत किंवा कुठं कमी जास्त मार्जिन झाले सगळे व्यवस्थित चेक करूनच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही असं सगळ्या गळ्याला व्यवस्थित मी अटॅच करून टीप मारून घेत आहे. बघू शकताय जिथं मध्ये सुया येतात सुई मशीनखाली त्या सुई काढून मी थोडीकडे व्यवस्थित दुसरीकडे लावून घेतलेली आहे. पण सुई खूप लावणे खूप गरजेचं आहे. म्हणजे काय होतं डिझाईन सगळीकडे काठ आपला एकसारखा दिसतो, कुठेही काठ कमी जास्त आपल्याला दिसत नाही. बघू शकताय अगदी व्यवस्थित असे सगळी डिझाईन आपली टीप मारून जॉईन करून घेतलेली आहे. बघा बघा किती सुंदर आपली डिझाईन दिसत आहे. बघू शकताय तुम्ही खूपच सुंदर आपली डिझाईन दिसत आहे. ज्या सुया लावल्या होत्या त्या सगळ्या मी काढून व्यवस्थित घेतलेल्या आहेत. बघा जे धागे दोरे एक्स्ट्राचे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. बघा अशी ऑरेंज कलरची लेस मी घेऊन जिथं आपण मध्य सेंटरला जोड दिलेला आहे त्याच्यावरून मी ऑरेंज कलरची अशी डार्क ऑरेंज कलरची लेस लावून घेत आहे. लेस ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. इथं मी गोल्डन काठ असल्यामुळे उठून दिसणार नाही म्हणून मी इथं काठावरची लेस न लावता साडीच्या मॅचिंगच्या कलरची ऑरेंज कलरची लेस लावत आहे. गडवाल साडी ही आपली ऑरेंज कलरची आहे. काठ हे आपले कॉपरमध्ये आहे, त्यामुळं काठाला मॅचिंग परत कॉपर कलरची लेस लावली तर हा आपला ब्लाऊज जो आहे तो डार्क बॉटल ग्रीन कलरचा आहे, त्यामुळे कॉपर कलरची लेस ह्याच्यावर जास्त उठून दिसणार नाही, म्हणून मी ऑरेंज कलरची लेस लावत आहे. कधी पण ब्लाऊजला लेस अटॅच करताना त्याच कलरची लावायची नाही, त्याच्या कॉन्ट्रास्ट कलरचीच लेस वापरायची, म्हणजे काय होतं खूप सुंदर असं उठून दिसतं व डिझाईनला खूप छान लुक येतं. म्हणून मी नेहमी तसंच करते, कॉन्ट्रास्टच लेस वापरते. बघू शकता तुम्ही संपूर्ण गळ्याला जिथं आपला कोपरा आला आहे तिथं अगदी थोडीशी लेस मी फोल्ड करून घेत आहे, जेणेकरून काय होईल आपला <coughs> जे तो कोपरा आहे ना, बघा जे कोपरे आहेत ना अगदी अगदी थोडे थोडे लाईकली आपण वक्र वक्र जे कोपरे दिलेले आहेत काढलेले आहेत तिथं अगदी व्यवस्थित थोडीशी लेस फोल्ड केल्यामुळे जसा कोपऱ्याला प्रॉपर आपण स्टिच करताना जो लुक दिला होता तसाच राहील. त्यासाठी प्रत्येक कोपऱ्याला थोडीशी दुमड घालणे खूप गरजेचं आहे. बघा संपूर्ण ब्लाऊजला मी अशी सुंदर प्रकारे लेस अटॅच करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही ब्लाऊजला आपल्या किती सुंदर लुक आलेला आहे. ब्लाऊज घातल्यामुळे सुद्धा साडीला सुद्धा खूप सुंदर असा लुक येणार आहे. बघू शकता आपली गडवाल स्पेशल डिझाईन किती सुंदर अशी दिसत आहे. इथं ब्लाऊजला तुम्ही तुमच्या आवडीनुसार नॉट लावून घ्यायचे आहेत. मी माझ्या आवडीनुसार नॉट लावून नंतर अटॅच करून घेणार आहे. जे एक्स्ट्राचा आत मेन काठ होतं, मेन एक्स्ट्राचे जे आपण जोडलेले मेन काठ होते एक्स्ट्रा लावलेले नंतर तुकडा मी तो व्यवस्थित असा मी कटिंग करून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, बघा किती सुंदर आपली डिझाईन तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, खूपच सुंदर दिसत आहे. बघा इथं लटकन खूप सुंदर असं लटकन कपडाचं मी तयार करून घेणार आहे. बघा अगदी सुंदर अशी आपली डिझाईन तयार झाली. एक्स्ट्राचं व्यवस्थित मार्जिन आहे ते व्यवस्थित मी कटिंग वगैरे साईडनं सगळं करून घेतलेलं आहे. माझी डिझाईन तुम्हाला कशी वाटली?